सोलापुरात 30 वर्षात प्रथमच गुलाब प्रदर्शनाचं आयोजन करण्यात आलं असून याला पहिल्या दिवशी चांगला प्रतिसाद मिळाला.
दिनांक 28 डिसेंबर 2024 रोजी the rose club Solapur आयोजित गुलाब प्रदर्शन, पुष्परचना आणि फुलांची रांगोळी या स्पर्धेचे दिमाखदार उद्घाटन प्रमुख पाहुणे प्रकाश भुतडा यांच्या हस्ते झाले. यावेळी व्यासपीठावर मार्गदर्शक आणि संस्थापक प्रकाश भुतडा, अध्यक्षा ममता बोलाबतीन, सचिव सुनील पवारसह इतर पदाधिकारी, सभासद आणि नागरिक बहुसंख्येनं उपस्थित होते. हे प्रदर्शन 28 आणि 29 डिसेंबर रोजी सकाळी 10 ते रात्री 8 या वेळेत असून यामध्ये विविध रंगी आणि विविध प्रकारचे गुलाब पाहण्यास मिळणार आहेत. तरी सोलापूरकरांनी या संधीचा लाभ घ्यावा असं आवाहन ममता बोलाबत्तीन यांनी केलं.
कॉलेजेसमध्ये रोज डे साजरे केले जातात, त्याची आठवण तुम्हाला आज नक्कीच होईल. गुलाबाच्या फुलाबरोबर विस्मरणात गेलेले गुलाबी चेहरे नक्की तुम्हाला या निमित्ताने आठवतील. 40 वर्षानंतर गुलाब प्रदर्शन भरत असून यामध्ये आपणास विविध वेगवेगळ्या प्रकारची व विविध रंगाची गुलाबाची फुले सोलापूरकरांना बघण्याची संधी the rose club of Solapur देत आहे. तसेच 2 दिवस आम्ही गुलाबाविषयी कार्यशाळा व परिसंवाद देखील घेत आहोत. हे प्रदर्शन आयोजित करण्याची संकल्पना श्री प्रकाश भुतडा सर यांनी मांडली व जवळजवळ 50 लोकांचा हा क्लब स्थापन.
सोलापुरात 30 वर्षानंतर प्रथमच अशा प्रकारचे प्रदर्शन भरवण्यात आले आहे. यावेळी गुलाब पुष्प रचना आणि रांगोळीमध्ये विविध स्पर्धकांनी आपला सहभाग नोंदवला. या कार्यक्रमात संजीवनी देवसानी, श्रीकांत मोरे, सोनिया चंकेश्वस, विजयालक्ष्मी देवसानी, दिनेश बिराजदार, गोपाळ बाकळे या सर्वांनी पुरस्कृत केलं. गुलाब प्रदर्शनासाठी क्लबचे सभासद वैशाली बत्तुल, पुष्पा गुंगे, गुरुचरण गेहदू, कला चन्नापट्टण, प्रज्ञा हेंद्रे, मंजुषा वलाकाट्टी, गिरीश गोळवलकर, मदन मोहन बुरगुल, वैशाली शिरशेट्टी, वीना मेतन, स्नेहा जोशी, विजय वाडेकर, समीर फुटाणे, ज्योती सुलगडले, शशिकला सिंग, शांता भूदत्त यांचं सहकार्य लाभलं.